नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात आणि आर्थिक उत्पन्न त्यांचं थोडं कमी आहे, याच्यासाठी राज्य सरकारने मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या संस्था स्थापन केलेल्या आहेत. त्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही M P S C पासून पोलीस भरती, सैन्य भरतीपर्यंत ज्याही वेगवेगळ्या परीक्षेची तयारी करता त्या परीक्षेसाठी तुम्हाला मोफत प्रशिक्षण, त्याच पद्धतीने त्याच्यासाठी आवश्यक असणारे मोफत साहित्य, त्याच्यामध्ये पुस्तकं असतात, वह्या असतात किंवा इतर कोणत्याही गोष्टी असतात, हे सर्व उपलब्ध करून दिलं जातं. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला दरमहा मानधन, स्टायपंड सुद्धा दिला जातो तुमच्या दैनंदिन अभ्यासासाठी बाहेर राहून जो खर्च येतो त्याच्यासाठी. म्हणजे तुम्ही ते जे ती एक परीक्षा असते, ती एकदा का तुम्ही परीक्षा पास झालात की तुम्हाला मोफत पैसे सुद्धा साधारणतः बघा एक लाख एकाहत्तर हजार पासून ते बहात्तर हजार रुपयापर्यंतची स्कॉलरशिप, त्याचं डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि त्याच पद्धतीने अजून तुम्हाला मोफत प्रशिक्षण, मोफत अभ्यासाचं साहित्य सुद्धा हे वेगवेगळ्या संस्थांमार्फत उपलब्ध करून दिलं जातं. त्या वेगवेगळ्या संस्था म्हणजे कोणती BARTI आहे, TRTI आहे, सारथी आहे, महाज्योती आहे, आरटी आहे, अशा वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत या संस्थेसाठी एकच सामायिक परीक्षा होणार आहे आणि त्या परीक्षेमधून तुमचं मेरिट लावलं जाणार आहे. आणि जे विद्यार्थी सक्सेस होतील त्यांनी प्रशिक्षणासाठी संस्था निवडायची आणि महिन्याला स्टायपंड त्यांना सुरू होतो विशिष्ट कालावधी. तर त्याच्यासाठी नेमक्या कोणत्या कोणत्या अटी आहेत, काय काय असणं आवश्यक आहे तुमच्याकडे, कोणत्या कागदपत्र असणं आवश्यक आहे, कोणत्या पात्रता आहेत, त्याच पद्धतीने प्रक्रिया कधीपासून सुरू होते, कधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, कशा पद्धतीने फॉर्म भरावा लागतो, याबद्दल सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या आजच्या सेशन मधून आपण देणार आहोत. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुमचा पुढचा साधारणतः एक वर्षाचा सर्व खर्च आणि मोफत प्रशिक्षण हे तुम्हाला याच्या मार्फत मिळू शकतं, फक्त एकच परीक्षा घेऊन, एकच परीक्षा देऊन. त्याच्यामुळे संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तुमच्या काही अडचणी असतील आम्हाला विचारा, कमेंट्समध्येच विचारा. आपण नंबर, मोबाईल नंबर देणार आहेत कमेंटमध्ये, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता. तुम्हाला या वेगवेगळ्या TRTI, आरटी, महाज्योती, सारथी कोणत्याही तुम्ही सेक्शनमध्ये असू द्या, कोणत्याही कास्टमध्ये असू द्या, छोटे छोटे तुमचे प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करायला तुम्हाला मदत करणार आहोत. आज तर सगळी डिटेलमध्ये माहिती मी देणारच आहे. त्याच पद्धतीने इतरही तुम्हाला कोणते प्रॉब्लेम जर आले तर ते प्रॉब्लेम सुद्धा आपण सॉल्व्ह करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जे विद्यार्थी सैन्य भरती आणि पोलीस भरतीला स्टायपंड मिळावा याच्यासाठी तयारी करत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण आपलं प्ले स्टोअरला ऍप आहे Maharashtra Academy, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, या ऍपवर मोफत लेक्चर सुरू करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ही पुढची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी <coughs> मदत होईल. त्याच्यामुळे आपण मोफत लेक्चर सिरीज याच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. तुम्ही प्ले स्टोअरवर जा, आपलं Maharashtra Academy हे ॲप डाउनलोड करा. या ॲपवर फ्री कंटेंट म्हणून तुम्हाला एक फोल्डर दिसेल, तिथं जा आणि तुम्हाला मग या सामायिक जी म्हणजे सगळ्यासाठी मिळून एकच परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी जे जो अभ्यास लागतो त्याचा अभ्यासाचं नियोजन काय पाहिजे, कागदपत्राचे काही प्रॉब्लेम असतील त्याच्याबद्दलचे सेशन तुम्हाला मोफत दिले जाणार आहेत. त्याच पद्धतीने कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात त्या प्रश्नांचा तुमच्याकडून सराव करून दिले घेतला जाणार आहे. अशा सर्व गोष्टी त्या ठिकाणी Maharashtra Academy या ॲपवर तुम्हाला मोफत उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला मोफत क्लास देणार नाहीयेत किंवा आमचा फायदा होणार नाहीये की सरकार आम्हाला पैसे देणार आहे, पण तुमची विद्यार्थ्यांची मदत व्हावी. आम्ही या संस्था आपला जो क्लास आहे तो बिलकुल या कोणत्याही संस्थेशी भागीदार नाहीये किंवा त्यांच्याकडून फायदा आपल्याला होणार नाहीये, पण तुम्हाला विद्यार्थ्यांना कोणती अडचण येऊ नये याच्यासाठी कायम आम्ही तुमच्यासोबत असणार आहेत. कोणतीही अडचण याच्या संदर्भात आली तरी जोपर्यंत तुम्हाला सिलेक्ट झाल्यावर स्टायपंड मिळत राहणार आहे तोपर्यंत कोणतीही अडचण तुमची सोडवण्यासाठी आम्ही तुम्हाला उपलब्ध असणार आहोत. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो नक्की प्ले स्टोअर ॲप डाउनलोड करा, तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. आता बघा, आजच ही अपडेट आलेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीस करता, दोन हजार पंचवीस सव्वीस करता BARTI, T R T I, Sarathi, Mahajyoti, R T या संस्थांमधून घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाबाबत ज्या ज्या महत्वाच्या सूचना आहेत त्या आहेत. आय असं डॉक्युमेंट दिलेलं आहे, त्यातल्या तुम्हाला ज्या गरजेच्या आहेत महत्वाच्या आहेत त्या सर्व सांगणार आहे वेगवेगळ्या परीक्षांसाठी. आता बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस करता महाराष्ट्र राज्यातील BARTI, T R T I, Sarathi, Mahajyoti, R T या संस्थांमधून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नामवंत खाजगी संस्थेमधून प्रशिक्षण देण्यासंदर्भात योजनेच्या लाभासाठी प्रशिक्षणार्थी निवड करण्यासाठी सामायिक परीक्षा, लक्ष द्या, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असू द्या, तुम्हाला एकच परीक्षा द्यावी लागणार आहे, कॉमन एक्झाम असणार आहे. त्या परीक्षेसाठी काय इच्छुक व पात्र उमेदवाराकडून त्या संस्थाकडून अर्ज मागवण्यात येणार आहेत. त्यासाठी नेमक्या कोणत्या सूचना आहेत, कोणते आगत कागदपत्र लागतात, तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत, याच्याबद्दल सर्वसाधारण या सूचना आहेत. या सूचना सगळ्या तुम्हाला मी डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. ठीक आहे, आजचंच पत्र आहे, नवीन आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. याच्यानंतर बघा, ऍप बद्दल तर सांगितलंच, Maharashtra Academy वर मोफत तुम्हाला याच्यासाठी तुम्हाला क्लास घेतले जाणार आहेत, या परीक्षेमध्ये तुम्ही पास व्हावेत, सिलेक्ट व्हावेत, यासाठी लक्षात ठेवा. आता बघा, ऑनलाईन आता अर्ज करायचा आहे. बघा, कोणत्या योजना लाभासाठी अर्जाबाबत काय अटी आहे. ऑनलाईन जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तर त्याच्या अगोदर पूर्ण तुम्ही अगोदर सूचना वाचून घ्यावी आवश्यक आहे. ऍप्लिकेशन फॉर्म बाबत सर्व सूचना पूर्ण न वाचता अर्ज सादर केला, त्यात काही अडचणी त्रुटी उद्भवल्या तर त्या विद्यार्थ्याचा अर्ज बाद करण्यात येईल. म्हणजे तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी जर आढळून आल्या तर तुमचं हॉल तिकीटच येणार नाही, किंवा हॉल तिकीट आलं सिलेक्ट जरी झाला तरी तुमचा स्टायपंडच सुरू होणार नाही. त्याच्यामुळे सूचना अगोदर फॉर्म भरताना, ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्ही ज्या सूचना आहेत त्या सूचना सगळ्या व्यवस्थित वाचायचे, सगळ्या कागदपत्राची पूर्तता करायची. कागदपत्र सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे मी. बघा, आता याच्यामध्ये एम पी एस सी आहे, बँकिंग आहे, पोलीस भरती आहे, एस एस सी आहे, त्यानंतर सैन्य भरती आहे, सगळ्यासाठी सामायिक परीक्षा होणार आहे. मग तुम्ही पहिल्यांदा मग तुम्ही वेगवेगळ्या सगळ्यासाठीच फॉर्म भरू शकता का? तर शंभर टक्के भरू शकता. पण कशी अट आहे बघा, पहिल्यांदा तुम्ही कोणताही एका वेळेस एका एकाच योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताय, म्हणजे तुम्ही एकदा राज्यसेवेसाठीच करू शकता, कंबाईनसाठीच करू शकता, पोलीस भरतीसाठीच करू शकता. एका वेळेस एकच अर्ज तुम्ही करू शकता. पण एकदा का तुम्ही पहिला अर्ज केला, एकदा का तुम्ही पहिला अर्ज केला की त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन I D मिळतो तुमचा आणि पासवर्ड मिळतो. तो लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुमची प्रोफाईल ओपन करून पुन्हा तुम्ही डबल वेगवेगळ्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. म्हणजे तुम्ही जरी पोलीस भरती करत असाल तर एमपीएससीचा भरा, कंबाईनचा भरा, कोणताही भरा, कुठं ना कुठं सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला स्टायपंड मिळणार आहे, लक्षात ठेवा अशा पद्धतीने. मग नंतर काय करायचं, एक फॉर्म भरला की तुम्हाला इतरही दुसरे कोणते फॉर्म भरायचे आहेत तर त्यावेळेस काय करायचं, फक्त लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आणि त्याच्यानंतर डॅशबोर्डवर डॅशबोर्डवर जायचं त्याच्या, आणि डॅशबोर्डवर गेल्यानंतर अप्लाय फॉर न्यू स्कीम हा जो ऑप्शन आहे ह्या ऑप्शनवर क्लिक करून ज्या दुसऱ्या कोणत्या स्कीममध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याचा डायरेक्ट फॉर्म भरता येतो. पुन्हा सगळे प्रोफाईल अपडेट करायची गरज नाही. पहिला फॉर्म भरताना सगळे कागदपत्र, सगळी पूर्तता करावी लागते. नंतर तुम्ही काय करू शकता, दुसऱ्या परीक्षेसाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. पण ज्या दुसऱ्या परीक्षेसाठी फॉर्म भरायचा आहे त्याच्या पात्रता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. समजा पहिला तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरला आणि नंतर तुम्ही म्हणलात राज्यसेवेचा पण फॉर्म भरायचा आहे, पण तुमची डिग्री झालेली नाही, तर तुम्ही राज्यसेवा कंबाईनचा भरू शकत नाही, कारण राज्यसेवा कंबाईनसाठी तुमची डिग्री झालेली आवश्यक आहे. म्हणजे त्या पात्रता प्रत्येक पदाच्या पाहून घ्या आणि जिथं जिथं तुम्ही क्वालिफाय होता ते सगळे फॉर्म भरा, काहीही अडचण नाही विद्यार्थी मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की तुम्ही सगळे फॉर्म भरल्यानंतर कुठे ना कुठे तुम्ही सिलेक्ट होता, तुम्हाला स्टायपंड सुरू होईल, मोफत प्रशिक्षण सुरू होईल. त्यामुळे ही गोष्ट डोक्यामध्ये फिक्स ठेवा, ठीक आहे. अशा पद्धतीने म्हणजे सगळ्याला करू शकता. फक्त ही सूचना, लॉग इन I D password एकदा तयार झाला तुम्ही की दुसऱ्या सुद्धा पदांसाठी वेगवेगळ्या स्कीमसाठी तुम्ही फॉर्मला अप्लाय करू शकता. फक्त डॅशबोर्डवर जायचं आणि डॅशबोर्डवर जाऊन अप्लाय फॉर न्यू स्कीम असं म्हणायचं. याचं सुद्धा तुम्हाला ऑनलाईन आपली जी बॅच असणार आहे महाराष्ट्र अकॅडमीमध्ये ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरून सुद्धा दाखवला जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला तिथं सुद्धा काही अडचण येता कामा नये. त्यासाठी आपल्याला ऍप डाउनलोड करायचं, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढचा मुद्दा, हा आता सगळ्यात महत्वाचं काय काय आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी पाहिजे जो फॉर्म भरायचा आहे. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी पाहिजे म्हणजेच काय पाहिजे तुमच्याकडे, पहिलं म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. याला काय व्हॅलिडिटी नसते, एकदा काढून ठेवलं की आयुष्यभर डोमासाईल सर्टिफिकेट तुमचं आहे हेच चालतं, आलं लक्षात. त्यासाठी डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजे. आता बघा नंतर तुम्ही जर BARTIचा फॉर्म भरत असाल, BARTI म्हणजे एस सी साठी आहे, सारथी म्हणजे मराठा समाजासाठी, महाज्योती ओबीसी एन टी साठी आहे, TRTI मातंग समाजासाठी, आरटी अण्णाभाऊ साठी ही मातंग समाजासाठी, अशा वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत या संस्थेसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचंय तर डोमेसाईल पाहिजे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं सुद्धा आवश्यक आहे. बघा काय काय कंपल्सरी, कुणाला काय पाहिजे, कोणत्या संस्थेमध्ये कोणती जात येते ह्याच्याबद्दल मी जास्त बोलत नाही, तुम्हाला चांगलं माहिती लक्षात येतंय. म्हणजे सगळ्यांकडेच कोणते कोणते पाहिजे, स्पेसिफिक कोणतं कुणाकडे पाहिजे हे महत्वाचं आहे. डोमिसाईल सगळ्याकडे पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट सगळ्यांकडे पाहिजे, कोणत्याही कास्ट मधले असू दे तुम्ही, या दोन गोष्टी पाहिजेत. आता बघा T R T I he T R T I he S T साठी असते. कोणासाठी? एस टी म्हणजे आदिवासी बांधवांसाठी. याच्यासाठी जर तुम्ही अर्ज करणार असाल तर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा असणं गरजेचं आहे. आता टार्टीलाच का कास्ट व्हॅलिडिटी दिली? कारण की आदिवासींचे अनेक जणांकडे बोगस कास्ट सर्टिफिकेट आहेत आणि त्याचा ते फायदा घेतात, अनेक वर्ष घेत आलेले आहेत. त्यामुळे खरे जे आदिवासी आहेत, खरे एस टी अनुसूचित जमातीतले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर अन्याय होतो. त्याच्यामुळे बघा व्हॅलिडिटी बाकीच्याला कंपल्सरी नाही लगेच, पण जे आदिवासी बांधव आहेत म्हणजे एस टी कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी येतात त्यांना कास्ट व्हॅलिडिटी अगोदरच लागणं आवश्यक आहे, त्यांना लागतेच. समजा तुम्ही लक्षात अर्ज केलेला व्हॅलिडिटीसाठी आणि तो अर्ज प्रोसेसमध्ये आहे तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, पण ज्यावेळेस तुम्हाला स्टायपंड सुरू होणार आहे तोपर्यंत तुमची व्हॅलिडिटी आलेली पाहिजे. हे सुद्धा मुद्दा महत्वाचा लक्षात ठेवा ठेवा. हे कोणासाठी सांगतो मी? फक्त एस टी साठी, म्हणजे T R T I साठी जे लाभ घेणार आहेत विद्यार्थी त्यांच्यासाठी हा महत्वाचा मुद्दा. कास्ट आणि डोमेसाईल सर्वांसाठी आहे. लक्षात BARTI SARTHI Mahajyoti T R T R T मार्फत राबवत येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी प्रशिक्षणार्थी त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख पेक्षा कमी असणं आवश्यक आहे. हे सुद्धा खूप I am P I महत्वाचं आहे. उत्पन्न किती पाहिजे? तुम्ही कोणताही फॉर्म भरू द्या याच्यातला, तुमचं जे उत्पन्न आहे ते आठ लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. लक्षात, कुटुंबाचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी. याच्यासाठी काय करायचंय बघा, याच्यासाठी तहसील कार्यालयामधून, हे महत्वाचं आहे कारण उत्पन्नाचं सर्टिफिकेट ग्रामपंचायत मधून सुद्धा देतात, ग्रामपंचायत मधून सुद्धा तहसील कार्यालयामधून उत्पन्नाचा दाखला सादर करणं अनिवार्य आहे की बाबा आठ लाखापेक्षा कमी किती असू द्या, सात लाख नव्याण्णव हजारही असू द्या, फक्त आठ लाखापेक्षा तुमचं उत्पन्न कमी असणं गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्हाला तहसीलचा उत्पन्नाचा दाखला पण तो असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला हे पण लक्षात ठेवा, तुमचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं बघा महत्वाचं सारथी, हा लक्षात. आता जे फक्त सारथीचा फॉर्म भरणार आहेत, म्हणजे सारथी संस्था कोणासाठी आहे? मराठा समाजासाठी, मराठा ओपन कॅटेगरीसाठी, मग मराठा समाजासाठी म्हणून. तर सारथी मार्फत राबवण्यात राबवण्यात येणाऱ्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराकडे उत्पन्न दाखला मागील तीन वर्षाचा तहसीलदार यांच्या सहीने किंवा नॉन क्रिमिनल दाखला असणे बंधनकारक आहे. लक्षात ठेवा. मग तुम्ही जर सारथीमधून फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे मागच्या तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराच्या सहीने झालेला तो आवश्यक आहे. बाकीच्यांसाठी फक्त एक वर्षाचाच गरजेचा आहे, पण सारथीसाठी तीन वर्षाचा किंवा नॉन क्रिमिलियर असणं गरजेचं आहे तुमचं. सारथी संस्थेमध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल नॉन क्रिमिलियर पाहिजे किंवा मग काय पाहिजे, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला. आणि बाकीच्या कॅटे संस्थेसाठी किंवा इतर कॅटेगरीसाठी फक्त काय पाहिजे तुमच्याकडं, एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला. हे सुद्धा समजून घ्या. लक्षात? अशा पद्धतीने आहे. त्या पद्धतीने दिव्यांग असेल, दिव्यांगाला आरक्षण असतं, त्याचा पुरावाचं सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, हे नॉर्मलच आहे. आता महाज्योती मार्फत जे महाज्योती, महाज्योतीमध्ये मग कोण कोण भरू शकतात, ओबीसी, एनटी, एनटी सगळ्याच एनटी मधले येतात, ते सर्वजण कशामध्ये भरू शकतात, महाज्योतीसाठी फॉर्म भरू शकतात. महाज्योती मार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेसाठी उमेदवाराकडे नॉन क्रिमिनल असणं आवश्यक आहे. नॉन क्रिमिनल तीन वर्ष चालतं, त्याच्यामुळे अजूनही कुणी जर नॉन क्रिमिनल ओबीसी मधल्या एनटी मधल्याने काढून घेतलेलं नसलं, लवकरात लवकर काढून घ्या. आता जास्त काही वेळ लागत नाही ते काढायला. नॉन क्रिमिनल काढून घ्या. नॉन क्रिमिनल तुमच्याकडे पाहिजेच फॉर्म भरतानाच्या वेळेचं, लक्षात ठेवा, ते कंपल्सरी आहे. महाज्योतीवाल्यांसाठी सांगतो हा, हे एस सी एस टी साठी नॉन क्रिमिनल नसतं, कुणासाठी असतं, फक्त ओबीसी साठी असतं. आणि सारथीसाठी त्यांचा जो जातीचा दाखला आहे आणि आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आहे, त्यांच्यासाठी जे कास्ट सर्टिफिकेट असतं तेच नॉन क्रिमिनल म्हणून काम करतं, त्यामुळे त्यांनाही अडचण नाही. स्पेशल महाज्योतीवाल्यांसाठी नॉन क्रिमिनल हे असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल लक्षात ठेवा आलं, हा एक महत्वाचा आहे. अनाथ असल्याचं सुद्धा, जर तुम्ही अनाथ असाल तर अनाथ असल्याचा पुरावा सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण अनाथांसाठी, अपंगासाठी काही जागा आरक्षित ठेवल्या जातात, त्याच्यामुळे लक्षात अशा पद्धतीने आहे. आता बघा, जो शासकीय सेवेमध्ये आहे, कोणत्याही शासकीय सेवेमध्ये आधी सरकारी, त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, हे तर नॉर्मलच आहे, याच्याबद्दल तर काहीच नाही, समजलं. उलट दंडात्मक कारवाई करण्यात येईल असं सांगितलेलं आहे, जर तुम्ही तरी लाभ घेतला तर. लक्षात. आता बघा, हा आता बघा, नंतर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची तुम्ही प्रिंट काढून घ्यायची आहे. लक्षात, कार्यालयाकडून ऍप्लिकेशन फॉर्म पुन्हा मिळत नाही. फॉर्म भरल्यानंतर स्पेसिफिक काही दिवस तुम्हाला लिमिट दिलं जातं, त्या दिवसापर्यंत तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता तुमचा सर्व फॉर्म, आणि तो फॉर्म डाउनलोड करून ठेवायचा आहे, प्रिंट काढून सुद्धा ठेवायचा आहे. नंतर तो तुम्ही तुम्ही कोणत्याही कार्यालयात जर फॉर्म मागितला तो तर तुम्हाला मिळणार नाही. हे एक सांगितले, ते काय ना नॉर्मल आहे, ते तुम्ही करूनच घेताल फॉर्म भरल्यानंतर. लक्षात, अशा पद्धतीने असतात. लक्षात. आता इथं बघा, तुम्ही एक्झाम सेंटरसाठी तुम्ही जे जिल्हे निवडलेले आहेत त्यामध्ये प्रथम प्राधान्य तत्वानुसार जे जिल्हे व परीक्षा केंद्र उमेदवारास प्राप्त झाले असतील तिथेच त्यांना परीक्षेसाठी उपस्थित राहावे लागेल, त्यात कोणताही बदल केला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. तुम्हाला काय करायचे, फॉर्म भरताना प्रेफरन्स द्यायचे की परीक्षा द्यायची तर कोणत्या सेंटरला तुम्हाला परीक्षा द्यायची आहे ते, मग त्या प्रेफरन्स जो तुम्ही प्रेफरन्स दिलेला आहे त्यानुसार जिथं सेंटर अवेलेबल असतील त्या सेंटरनुसार तुम्हाला सेंटर अवेलेबल करून दिलं जाईल, त्याच्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. मला हे सेंटर पाहिजे, ते सेंटर पाहिजे. तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला ती प्रोसेस लक्षात येईल, किंवा आपण जे बॅच सुरू करणार आहे त्याच्यामध्ये याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती पण सांगणार आहे. सेंटर निवडताना प्रोसेस कशा पद्धतीने निवडायचं, कसं सेंटर येतं त्याबद्दल त्याचंही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, फक्त ऍप डाउनलोड करायचं आहे आणि फ्री कंटेंट अलग लक्षात, एवढ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत. लक्षात अशा पद्धतीने आहे, समजलं? हा, बाकीचं तेच आहे.
हा, आता बघा दिल्ली केंद्र, महाराष्ट्राच्या बाहेर फक्त युपीएससीचा जर फॉर्म भरला तुम्ही युपीएससी साठी तर दिल्ली केंद्र सुद्धा अवेलेबल आहे, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतरच महत्वाचं, हा युजर आयडी पासवर्ड हे सुद्धा महत्वाचं आहे. तुम्ही युजर आयडी पासवर्ड व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण तुमचं नंतर हॉल तिकीट आल्यानंतर तो युजर आयडी पासवर्ड वरूनच तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. म्हणजे तो तुमचा एकदा क्रिएट झाला ना युजर आयडी पासवर्ड, तो तुम्हाला पूर्ण प्रशिक्षण होईपर्यंत तुमच्याकडे पाहिजे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तो सुद्धा असणं आवश्यक आहे. लक्षात? हा, फॉर्म का आधार क्रमांक मोबाईल क्रमांक काळजीपूर्वक भरा. जर आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक चुकला तर तुम्हाला कोणती माहिती उपलब्ध होणार नाही. लक्षात? अशा पद्धतीने आहे. हा बघा, खोटे कागदपत्र कोणतेही जोडायचे नाही, नाहीतर कायदेशीर दंडात्मक कारवाई केली जाईल, सगळे पैसे दिलेले वसूल केले जातील. लक्षात? हा, संस्थेच्या वेबसाईटवर प्रत्येक संस्थेच्या तुमच्या नंतर फॉर्म एकदा भरला की प्रत्येक जे आहे ते तुमचे महाज्योती आहे, TRTI आहे, सारथी आहे, TRTI आहे, ARTI या संस्थेच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला अपडेट दिले जाईल. हॉल तिकीट कधी येणार, परीक्षा कधी, निकाल कधी, वेळोवेळी त्याच्यावर कळवलं जाईल. त्याच्याबद्दल टेन्शन घेऊ नका. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, तिथं सुद्धा तुम्हाला माहिती देऊ किंवा महाराष्ट्र अकॅडमीच्या ऍपमध्ये सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन टाकू जेव्हा ज्या ज्या गोष्टी होतील त्यावेळेस. त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका, काही तुम्हाला जाऊन वेबसाईट बघायची गरज नाही. लक्षात? अशा पद्धतीने आहे. लक्षात? हा, वेळापत्रक BARTI पुणेच्या BARTI महाराष्ट्र जिओ या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांनी वेळोवेळी संकेत संकेतस्थळाला भेट देणं गरजेचं आहे. ते संकेतस्थळ दिलेले आहे त्यांनी, तर ते संकेतस्थळाबद्दल सुद्धा आपण तिथं बॅच तुम्ही एकदा फ्री बॅच जॉईन केली त्याच्याबद्दल सुद्धा माहिती तुम्हाला तिथं कळवली जाईल नोटिफिकेशन मध्ये. लक्षात? अशा पद्धतीने आहे. लक्षात? हा, वेळेवर परीक्षा, बाकीच्या सूचना तर नॉर्मल आहेत. लक्षात? याच्यामध्ये काही नाही. हा, वीस तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता तुम्ही. अजून महत्वाचं काय, हा आता बघा कालावधी, आता बघा पूर्व ज्याला पूर्व मुख्य परीक्षा आहे तसेच मुलाखत वैकल्पिक विषय, आता वैकल्पिक कोणाला राज्यसेवाला युपीएससी ला याची तयारी केली जाईल. त्याच पद्धतीने तुम्हाला मानधन सुद्धा दिलं जाईल जर तुम्ही सिलेक्ट झालात तर. काय काय आता दिलं जाईल तुम्ही एकदा त्याच्यात सिलेक्ट झालात तर. देख तर तुमच्या जेवढ्या एक्झाम आहेत, काही जणांना प्री असते, मेन्स असते, काही जणांना <clears throat> optional विषय असतो, काही जणांचा डिस्क्रिप्टिव्ह पेपर असतो, मुलाखत असते, सगळ्याची तयारी करून घेतली जाईल. त्याच पद्धतीने मानधन सुद्धा दिलं जाईल, स्टडी मटेरियल दिलं जाईल, नोट्स दिल्या जातील, टेस्ट सिरीज दिल्या जातील, आवश्यक वर्तमानपत्र, मासिके, पुस्तके, स्टेशनरी पुरवण्याची जबाबदारी संबंधित प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेची राहील. त्यामुळे संस्था निवडताना खूप काळजी घ्यायची, कोणती संस्था निवडायची याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. कारण काय होतं माहिती का, बरेच जण फसवणूक करतात, आम्ही तुम्हाला हे देऊ ते देऊ आणि नंतर काहीच देत नाही. टॅब देऊ, कुठं हे पुस्तकं देऊ ते पुस्तकं देऊ. तुम्हाला चांगले पुस्तकं जिथे आपले अवेलेबल होतील, चांगले क्लासेस जिथे आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करू. आपण त्याच्यामध्ये आपला काही सहभाग नसणार आहे, तुमच्या फायद्यासाठी म्हणून मार्गदर्शन करणार आहोत. ती सगळी संस्था देणार आहे, त्या संस्थेची जबाबदारी राहते. लक्षात, ती संस्था तुम्हाला उपलब्ध करून देत असते.
हा, आता लक्ष-, लक्ष द्या, जेव्हा प्रशिक्षण असतं तेव्हा कुठेही शासकीय, निमशासकीय, खाजगी नोकरी करता येणार नाही. हा लक्षात, अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही इकडेही स्टायपंड घेताय आणि कुठेतरी नोकरी पण करताय असं करता येणार नाही. खाजगी सुद्धा नोकरी करता येणार नाही, शासकीय तर नाहीच नाही, कारण शासकीय नोकरीवाल्यांना लागूच नाही. हा सुद्धा महत्वाचा, हे पण लक्षात ठेवा. आता काय काय लागतं बघा, आवश्यक असणाऱ्या शैक्षणिक अर्हता तसेच संबंधित कागदपत्राची यादी. हा लक्षात, कोणते कोणते कागदपत्र आहे तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा तर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे जातीचं प्रमाणपत्र स्कॅन केलेलं, बरोबर आहे का. जमाती म्हणजे जर एस टी मध्ये असाल तुम्ही तर व्हॅलिडिटी पण पाहिजे, बाकीच्यांना व्हॅलिडिटी लगेच नसणे नसली तरी चालते, पण एस टी साठी मात्र व्हॅलिडिटी पण पाहिजे. दहावीचे गुणपत्र किंवा मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत, दहावीचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट, बारावीचं सुद्धा त्याच पद्धतीने सर्टिफिकेट किंवा मार्कशीट, पदवी गुणपत्र किंवा मूळ प्रमाणपत्र, पदवीचं शेवटचं गुणपत्रक असलं तरी चालतं किंवा डिग्री सर्टिफिकेट असलं तरी चालतं. त्यानंतर बघा, रहिवासी दाखला, तुमचा रहिवासी पाहिजे, डोमेसाईल, आधार कार्डची मूळ छायांकित प्रत पाहिजे स्कॅन केलेली, आधार कार्ड लिंक असलेला मूळ बँक तपशील, पासबुक स्कॅन प्रत, हे सुद्धा महत्वाचं आहे. तुमचं बँकेमध्ये खातं पाहिजे, त्या खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं पाहिजे आणि त्याचं पासबुक जो आहे त्या पासबुकची मूळ प्रत जी असते ती प्रत सुद्धा तुमची लाव स्कॅन केलेली पाहिजे. बँकेचा तपशील सुद्धा तुम्हाला टाकावा लागतो फॉर्म भरताना, हे सुद्धा लक्षात ठेवा, हे सुद्धा महत्वाचं आहे. नाही तर फॉर्म भरताना बँकेमध्ये अकाउंटच नाही असंही नको व्हायला, बरोबर आहे का. <clears throat> मूळ उत्पन्नाचा दाखला जो तहसीलमधून घेतलेला आहे तो, दिव्यांग असल्यास सिव्हिल सर्जन निर्गमित केलेला दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र, बरोबर आहे का. अनाथ असल्यास मग उपायुक्त महिला व बालविकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला अनाथाचा दाखला आणि नॉन क्रिमिनल दाखल्याचं मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत. फक्त मग नॉन क्रिमिनल कुणा कुणासाठी, सारथीवाल्यांसाठी आणि महाज्योतीवाल्यांसाठी, बाकीच्यांसाठी नाही. आणि सारथीमध्ये मराठा समाजासाठी जे कास्ट सर्टिफिकेट असतं जे तेच काय असतं प्रमाणपत्र जे असतं तेच तुमचं नॉन क्रिमिनल गणलं जातं, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही, ते सुद्धा लक्षात ठेवा. आता काय काय तुम्हाला सुविधा मिळतात, नेमक्या सुविधा कोणत्या कोणत्या लक्षात आले कागदपत्र डबल एकदा सांगतो तुम्हाला. उत्पन्नाचा दाखला पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, आधार क्रमांक पाहिजे, बँकेत तुमचा अकाउंट पाहिजे, त्याचे सगळे डिटेल तुमच्याकडे पाहिजे, उत्पन्नाचा दाखला पाहिजे एक वर्षाचा, सारथीसाठी तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे, नॉन क्रिमिनल पाहिजे, महाज्योतीवाल्यासाठी सुद्धा नॉन क्रिमिनल पाहिजे आणि एस टी साठी कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा पाहिजे आणि दहावी बारावीचे गुणपत्रक पाहिजेत आणि डिग्रीचं सुद्धा गुणपत्रक किंवा डिग्री सर्टिफिकेट पाहिजे. एवढे कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा आता योजना, आता बघा युपीएससी, पहिल्यांदा युपीएससी साठी काय काय मिळतं बघा. अकरा महिन्याचं प्रशिक्षण असतं तुम्हाला, अकरा महिने सगळ्या सुविधा मिळतात. दिल्ली येथे जर तुम्ही दिल्लीचं सेंटर निवडलं युपीएससी साठी तर तुम्हाला काय मिळतंय, मोफत प्रशिक्षण म्हणजे मोफत क्लास अकरा महिने. त्याच पद्धतीने तेरा हजार रुपये प्रति महिना मिळतात तुम्हाला स्टायपंड, दर महिन्याला तेरा हजार रुपये. आणि अनुषंगिक लाभ म्हणजे एकाच वेळी अठरा हजार रुपये सुद्धा विद्यार्थ्याला मिळतात बाकीच्यासाठी. आणि दिल्लीला येण्या जाण्यासाठी दहा हजार रुपये सुद्धा मिळतात. म्हणजे सगळ्यात जास्त जर तुम्ही दिल्लीला जर फॉर्म भरला तर सगळ्यात जास्त पैसे मिळतात. दर महिन्याला तेरा हजार, तुम्ही सिलेक्ट झाला की एकाच टप्प्यात अठरा हजार मिळतात, मोफत क्लास मिळतो आणि दिल्लीला या जायला दहा हजार रुपये मिळतात. असे जो एवढे पैसे मिळतात सगळ्यात जास्त. जर तुम्ही युपीएससी साठीच महाराष्ट्रातलं सेंटर मिळालं निवडलं तर अकरा महिनेच कालावधी आहे. त्या अकरा महिन्यामध्ये मोफत प्रशिक्षण मिळतं, तेरा हजार रुपये मिळतात, बरोबर आहे का, आणि अठरा हजार मिळतात. फक्त मग ते दहा हजार रुपये दिल्लीला येण्या जाण्याचे ते मिळत नाही. ते सोडून मग इथं जर युपीएससी मध्ये झालं तुमचं सिलेक्शन, इथंही तुम्हाला तेवढेच मिळतात. त्यानंतर एमपीएससी राज्यसेवेसाठी, राज्यसेवा एमपीएससी राज्यसेवेसाठी ते सुद्धा अकरा महिन्याचंच प्रशिक्षण आहे. यामध्ये मोफत क्लास दहा हजार रुपये प्रति महिना दिला जातो, अकरा महिने दहा हजार रुपये प्रति महिना, आणि एक सोबत ऍट अ टाइम बारा हजार रुपये दिले जातात. युपीएससी पेक्षा थोडं कमी, युपीएससी ला तेरा हजार महिन्याला नाही, ऍट अ टाइम एका टायमाला अठरा हजार पण दिले जातात. इथं फक्त दहा हजार रुपये दिले जातात आणि बारा हजार रुपये ऍट अ टाइम एका टायमाला दिले जातात. आता एमपीएससी मधून ग्रुप बी आणि ग्रुप सी कंबाईन साठी जर तुम्ही सिलेक्ट झालात तर इथं मात्र फक्त सहा महिन्याचं आहे, सहा महिन्याचं, इथं अकरा महिने नाहीये. युपीएससी एमपीएससी राज्यसेवेसाठी अकरा महिने, याच्यासाठी सहा महिन्याचं आहे. याच्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपये दर महिन्याला मिळणार आणि बारा हजार रुपये एका टायमालाच मिळणार आणि मोफत क्लासेस, अभ्यास साहित्य वगैरे सगळं मिळणार. हे सहा महिन्यासाठी कंबाईन गुड ग्रुप बी आणि सी साठी. आता बघा अभियांत्रिकी सेवा इंजिनिअरिंग सर्व्हिस साठी जे असते एमपीएससी इंजिनिअरिंग साठी, त्यासाठी अकरा महिन्याचं आहे बघा, इथं अकरा महिने याच्यासाठी. यामध्ये मोफत प्रशिक्षण दहा हजार रुपये प्रति महिना आणि स्टायपंड दहा हजार आणि एक सोबतच बारा हजार रुपये तुम्हाला दिले जाणार. म्हणजे राज्यसेवेसारखंच इंजिनिअरिंग साठी सुद्धा आहे, कारण त्यांचं सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे मुख्यचा, अशा पद्धतीने. आता बघा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश व कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग, न्यायाधीशासाठी जी एमपीएससी परीक्षा घेते, याचे एवढे जर नसतील विद्यार्थी आपल्याकडे तरी सांगतो, त्यांना सुद्धा अकरा महिने आहे, मोफत प्रशिक्षण दहा हजार रुपये प्रति महिना, बारा हजार रुपये एक सोबत हे दिलं जातं. त्यानंतर महत्वाचं बघा बँक, रेल्वे, नाबार्ड इत्यादी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात ना, बँकेच्या असतात, बँकिंगच्या कोणत्याही नाबार्डचे वगैरे वेगवेगळ्या, त्याच्यासाठी सुद्धा सहा महिन्याच आहे. इथं सुद्धा मोफत प्रशिक्षण आहे, दर महिन्याला इथं फक्त सहा हजार रुपये दिले जातात, लक्षात ठेवा. आणि एका टायमाला दहा हजार रुपये, इथं अमाऊंट अजून कमी झाली, दर महिन्याला सहा हजार रुपये ऍट अ टाइम दहा हजार रुपये दिले जातात आणि मोफत अभ्यास साहित्य आणि क्लास. त्यानंतर पोलीस आणि आर्मी, पोलीस आणि आर्मीसाठी जर तयारी करत असाल तर याच्यासाठी सुद्धा सहा महिने, हे जास्त विद्यार्थी असतील आपल्याकडे, सहा महिने इथं सुद्धा मोफत प्रशिक्षण दिलं जातं, दर महिन्याला दहा हजार रुपये दिले जातात, लक्षात ठेवा. आणि एक सोबत बारा हजार रुपये दिले जातात, एवढं मिळतं सहा महिने. म्हणजे हे झाले दहा हजार आणि साठ हजार आणि हे झाले बहात्तर हजार रुपये प्लस मोफत क्लास, पुस्तकं सगळं फ्री, लक्षात ठेवा. मग त्यामुळे किती महत्वाची परीक्षा लक्षात ठेवा ही. त्यानंतर बघा S S C, S S C मग जीडी असेल किंवा एस एस सीच्या इतर सगळ्या परीक्षा असतील, त्यांच्यासाठी सुद्धा सहा महिन्याचे दर महिन्याला दहा हजार रुपये आणि बारा हजार रुपये ऍट अ टाइम, म्हणजे एस एस सी साठी आणि पोलीस भरतीसाठी सेमच आहे. अशा पद्धतीने म्हणजे जवळपास बहात्तर हजार रुपये तुम्हाला सगळे मिळत मिळतात, क्लासही मोफत मिळतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या परीक्षेसाठी एक सामायिक परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्या सामायिक परीक्षेमधून तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला अजून वेगवेगळ्या लेक्चरच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जाईल. याच्यामध्ये ढोबळ मानाने जी माहिती आहे, जे कागदपत्र आवश्यक आहेत, पात्रता कोणत्या आहेत, याच्याबद्दल आपण डिस्कस केलेला आहे.
लक्षात येतंय? फॉर्म भरायला वीस ऑगस्ट पर्यंत मर्यादा आहे, अजून बरेच दिवस आहेत, गडबड करू नका. काही लेक्चर्स तुम्हाला पहिल्यांदा आपण महाराष्ट्र अकॅडमीवर अपलोड करणार आहेत, ते लेक्चर्स पहा अगोदर, म्हणजे तुम्हाला काय होईल आणखी त्याच्याबद्दल जास्त माहिती तुम्हाला मिळेल. ठीक आहे, अजूनही तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कमेंटमध्ये एक मोबाईल नंबर देतो, त्याच्यावर सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवर तुमच्या अडचणी मेसेज करा, त्याच्या सुद्धा तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. हे सर्व काही कशासाठी चालू आहे? तुमच्या फायद्यासाठी. लक्षात येते? याच्यामध्ये आमचा कोणताही फायदा नाहीये, लक्षात ठेवा. आमची संस्था ना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होणार आहे, ना आम्ही प्रश्न देणार आहेत किंवा सरकारचा आम्हाला एक रुपयाही त्याच्यामध्ये मिळणार नाहीये. तुम्हाला फक्त गायडन्स मिळावं चांगलं याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळं बिलकुल त्याच्याबद्दल काळजी करू नका. ही गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या काही अडचणी असतील कमेंटमध्ये सांगा. फॉर्म भरताना चुकवायचा नाही. सगळे कागदपत्र जर तयार नसतील तर अजून भरपूर वेळ आहे, तुमचे कागदपत्र रेडी करून ठेवा. हातचे पैसे मिळतात हे आणि एकदाच मिळतात, त्यामुळे उगाच याची संधी कोणीही घालवायची नाही. काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.